नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण त्वरण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपण वेगातील बदल हे अभ्यासणार आहोत त्वरण या घटकामध्ये. आता तुम्ही लहानपणी घसरगुंडीचा खेळ खेळलेला आहात सर्वजण, तर त्यावेळी तुम्हाला घसरगुंडीला सुरुवातीला तुम्ही जेव्हा घसरता घसरगुंडीवरून तेव्हा तुमचा वेग कमी असतो, तो मध्ये वाढतो आणि शेवटी काय होतं, कमी होऊन तो शून्य होतो. म्हणजे तुम्ही जेव्हा आता स्वतःच घसरगुंडीवरून तुम्ही खेळलेला असल्यामुळे मी काय म्हणते हे तुमच्या लक्षात येत असेल की सुरुवातीला तो वेग कमी असतो, म्हणजे आपण हळूहळू त्या घसरगुंडीवरून खाली यायला लागतो आणि मधल्या त्या भागामध्ये तिचा वेग आपला वेग वाढतो घसरण्याचा, आणि मग खाली जेव्हा तिच्या टोकाकडे येतो तेव्हा त्याचा वेग काय होतो, कमी होतो आणि शून्य होतो. म्हणजे तिथे आपण थांबतो, आपण पुढे असं घसरत जात नाही, तिथे आपण शेवटी त्या खालच्या टोकाजवळ काय करतो, थांबतो. मग या वेगाला ह्या वेगांमधला जो बदल आहे त्याला काय म्हणतो आपण, वेगातल्या बदलाच्या दराला आपण त्वरण असे म्हणतो. आता इथे एक तुम्हाला त्यांनी कृती करून बघायला सांगितलेली आहे, तर ही कृती तुम्ही करून बघितलीत की ही तुमच्या लक्षात येईल की घसरगुंडी आणि ही कृती समानच आहे. मग आता त्वरणाचं त्वरण जेव्हा आपल्याला काढायचं असतं, म्हणजे त्या वेगामधला जो बदल आहे हा जेव्हा आपल्याला काढायचा असतो त्यासाठी एक सूत्र आपल्याकडे आहे, त्वरण बरोबर वेगातील बदल छेद काल. जर आता यू म्हणजे छोटा यू जो आहे इंग्रजी अक्षरातला तो काय आहे, सुरुवातीचा वेग आहे. टी काय आहे, कालावधीनंतर बदलून अंतिम वेग काय होतो, व्ही होतो. होत असेल तर त्वरण ए बरोबर अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग छेद काल, हे आहे सूत्र त्वरणाचं. <coughs> म्हणून ए बरोबर व्ही वजा यू छेद टी. आता इथे गती आपल्याला त्वरणित गतीचं त्यांनी व्याख्या दिलेली आहे. त्वरणित गतीमध्ये काय होतं, ते एखादी वस्तू जी आहे ती ठराविक कालावधीनंतर किंवा वस्तू जी आहे ती ठराविक कालावधीनंतर कालावधीच्या दरम्यान वेग बदलत असते. म्हणजे एक काळ झाला की थोडासा वेग तिचा जास्त होतो किंवा कमी होतो. आणि मग ह्या वस्तूच्या वेगाच्या बदलाला काय म्हणतात? त्वरणित गती असे म्हणतात. आणि गतिमान वस्तूंमध्ये दोन प्रकारचे त्वरण असू शकते. ते कोणते ते इथे आपण बघूयात. जर समान कालावधीत वेगामध्ये समान बदल होत असतील तर समान त्वरण, एक समान त्वरण होते. म्हणजे समानच कालावधी आहे, एक एक्स असा काहीतरी समान कालावधी आहे आणि वेगसुद्धा त्याचा समान, म्हणजे वायच वेग धरू आपण समजा, तो तो वेगसुद्धा काय आहे, समानच बदलतो आहे, म्हणजे तर <coughs> ती काय आहे, एक समान त्वरण आहे. आणि जर समान कालावधीत वेगामध्ये असमान बदल होत असतील तर ते नैक समान त्वरण आहे. नैक समान म्हणजे काय, एकसारखे नाही. आता तुम्हाला त्वरण हे लक्षात आलं म्हणजे काय आहे ते. आता आपण बघूया तिथे पुढे धन, ऋण व शून्य त्वरण म्हणजे काय. तर आता इथे एखाद्या वस्तूचे त्वरण धन किंवा ऋण असू शकते. जेव्हा एखाद्या वस्तूचा वेग वाढतो तेव्हा त्वरण काय असतं, धन असतं. म्हणजे वेग वाढतो म्हणजेच काय होतं, त्याच्यामध्ये अधिकता येत जाते वेगामध्ये, म्हणून त्याचं त्वरण काय होणार आहे, धन म्हणजेच अधिक होणार आहे. आणि येथे त्वरण जे काय घडतं ते कसं घडतं, वेगाच्या दिशेने घडतं. म्हणजे ज्या दिशेला वेग आहे त्या दिशेने ते त्वरण घडतं. आणि एखाद्या वस्तूचा वेग जेव्हा कमी होतो तेव्हा त्याचं त्वरण काय होतं, ऋण होतं. आणि ऋण त्वरणाला अवत्वरण किंवा मंदन असे म्हणतात. ते वेगाच्या विरुद्ध दिशेने घडतं. आणि वेग जर स्थिर असेल तर ते त्वरण काय असतं, शून्य असतं. हे झालं धन, ऋण व शून्य त्वरण. म्हणजे थोडक्यात काय, धनत्वरण म्हणजे काय, तर वेग वाढलेला वेग म्हणजे धनत्वरण आणि तो दि वेगाच्या दिशेने असतो. आणि कमी झालेला वेग म्हणजे काय असतं, ऋणत्वरण असतं, ते विरुद्ध दिशेला असतं. आणि वेग स्थिर असेल तर तो काय असतं, शून्य त्वरण असतं. <coughs> हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता इथे एक समान गतीसाठी अंतर आणि कालाचा आलेख इथे आपल्याला त्यांनी दिलेला आहे, तेव्हा आता आपण जरा अभ्यासूयात. आता इथे ही एक सारणी दिलेली आहे खाली बघा, वेळ अंतर सेंट वेळ सेकंदात दिलेली आणि अंतर काय केलेले त्यांनी मीटरमध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर आता जसं काल आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एक रेषे एक समान नैक समान गतीमध्ये जसं ते होतं की शून्य म्हणजे काय असतं, सुरुवातीच्या आधीची म्हणजे थांबलेल्या स्थितीतले जे असतं ते स्थिर स्थितीतले ते शून्य. मग इथे वेळ किती आहे? शून्य ते दहा सेकंद म्हणजे दहा सेकंद आणि अंतर किती आहे? पंधरा मीटर अंतर आहे. मग नंतर समानच दहामध्ये दहा मग वीस झालं, ते वीस सेकंदात किती झालं? तीस झालं. तीस सेकंदामध्ये पंचेचाळीस झालं. चाळीस सेकंदात साठ मीटर अंतर झालं. पन्नास सेकंदामध्ये पंच्याहत्तर, साठ सेकंदात नव्वद आणि सत्तर सेकंदात एकशे पाच. मग आता हा जो आलेख आहे आता ह्या इथे आपल्याला काय दिसतंय? दहा, वाय अक्षावरती आपल्याला दहा दिसतंय. मग इथे किती झालेले आहे ते मीटर अंतर किती झाले? पंधरा. मग ह्या वीसच्या खाली म्हणजे दहाच्या हे दहा इथे निम्म आणि त्याच्यावरती पाच ओळी <coughs> म्हणजे पंधरा वीसच्या खाली पाच ओळी, वीसला पाच ओळी कमी असं तुम्ही इथे ते पॉईंट करू घेऊ शकता. मग हा जो सेकंद आहे इथे काल दिलेला आहे बघा सेकंद हा वीस, मग इथे किती झालेले? तीस झालेले. म्हणजेच इथे या वीसपासून आता इथे चाळीस आहे, मग चाळीसच्या खाली दहा रेषा म्हणजे वीसच्या वरती दहा रेषा म्हणजे वीस आणि चाळीसच्या मधले तीस हे आपण इथे मार्क करायचं. जसं आपण गणितामध्ये मार्किंग पॉईंट करतो तसे हे सगळे मार्क्स करून घ्यायचे. इथे प्रमाण काय दिले? एक्स अक्षावरती एक सेंटीमीटर आणि वाय अक्षावरती एक सेंटीमीटर. इथे शून्यापासून दहापर्यंत हा काय आहे, हे हा एक चौकोन कितीचा असतो? एक सेंटीमीटरचा असतो. हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आलेख कागदावरचं कागद अभ्यासलेला आहे. हा एक्स अक्ष, हा वाय अक्ष आणि ते जिथे एकमेकाला छेदतात तो कुठला असतो? शून्य असतो. अशाप्रमाणे आपण इथे हे काढू शकतो. आता इथे बघा दुसरं उदाहरण, नैक समान गतीसाठी अंतर आणि काल. इथे पण त्यांनी वेळ सेकंदात दिली आहे, अंतर मीटरमध्ये दिलेलं आहे. आता इथे एक्स अक्षावरती आणि वाय अक्षावरती अंतर घ्यायचं, तुम्ही ठरवायचं की एक्स अक्षाबरोबर किती मि सेंटीमीटर, एक सेंटीमीटर समजा धरलं आपण तर <coughs> ते किती आहे? सेकंद आहेत ते वेळ म्हणजे सेकंद ते इथे लिहायचे, पाच सेकंद वगैरे. आणि त्यानंतर इथे वाय अक्षावरती तुम्ही काय घेणार आहात? अंतर घेणार आहात मीटरमध्ये. मग हा आलेख तुम्ही हा आलेख कागद लिहायचा, याच्यावरती तुम्ही काय करायचं, हे सगळे सेकंद आणि मीटरचे. आता पाच सेकंदामध्ये ते काय होतं? सात मीटर अंतर जाते, दहा सेकंदामध्ये बारा जाते. अशाप्रमाणे आलेख कागद आणि इथे खाली लिहायचं हा एक्स अक्ष कशावर कशासाठी आहे? कालसाठी आहे. वाय कशासाठी आहे? अंतरासाठी आहे. हे सगळं तुम्ही असं लिहायचं आणि हा आलेख आलेखावरती तुम्ही ते दाखवायचं. आता इथे काळानुसार अंतरात नैक समान बदल होतो, म्हणजे हे जे अंतर आहे त्याच्यामध्ये हे हे काय होतं, एकसारखा बदल होत नाही आहे. आता पाच आणि दहा सेकंद, पंधरा सेकंद हे कसे आहेत, पाच पाचनी सेकंद पुढे जात आहेत. पण सात नंतर चौदा नाही तर ते बारा येत आहेत, बारा नंतर वीस येत आहेत. म्हणजे ह्या अंतरात काय आहे, एक समान समानता नाही आहे. म्हणजे ते कसे आहेत, नैक समान आहे. म्हणजे इथे गती कशी आहे, नैक समान गती आहे.